गणपती बाप्पा मोरया. तर ह्या स्पॉटला तर नक्की विजिट. आणि इकडे बघू शकता हे आतमध्ये आणि एकदम साफसफाई केले, प्रॉपर हायजेनिक आहे. शंकराची मूर्ती आहे व्हाईट कलरची आणि नंदी बैल आहे. आणि हा इकडून असा जाण्यासाठी स्पॉट आहे. एवढा सुंदर प्रकारे ह्या लोकांनी स्टॅच्यू टाईप शंकराची ही मूर्ती बनवले. Let's start the vlog. आणि या भाईंदर वेस्ट बाहेरचा एरिया. मागचा एक व्हिडिओ शूट केलेला आहे, ह्याच्या अगोदरचा स्पेशल मी दाखवलेला, इथून मी ब्लॉग शूट केलेला, तो मी तिथून सुरू केलेला I guess. तर हा एक स्टॉप इकडे आहे, ही 2 नंबरची बस आहे आणि इकडे तुम्हाला 4 नंबरची बस भेटेल. 4 नंबरची बस इकडे येणार आहे. तर मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, इथे 2 बस स्टॉप आहेत, एक लेफ्ट साईडला, राईट साईडला, त्या साईडला एक बस स्टॉप आहे आणि इकडे ह्या साईडला एक बस स्टॉप आहे. तर एका ठिकाणी 2 नंबरची बस येते, एका ठिकाणी 4 नंबरची बस आहे. मी कन्फ्युज झालेलो आणि एक बस गेली की दुसरी बस एका तासाने येते. तर मी दुसऱ्या बसचा वेट करतोय. आता 2:10ची माझी एक बस आहे. तर अशी गोष्ट आहे. जर तुम्हाला याच असेल तर थोडं बसेसचं टायमिंग बघून या. भावांनो, बस आले 4 नंबर, 4 नंबर बस आहे. तर मित्रांनो, बस आलेली आहे, या बसमध्ये आपल्याला जायचं आहे. तर मित्रांनो, आपण मेन स्पॉटला पोहोचलेलो आणि जी बस आली ती त्या बसने मला इथे सोडलं आणि आपल्याला हा ॲरो दिसतोय रेडवाला, हा ॲरो पकडून आपल्याला हा रोड, ह्या रोडने आपल्याला जायचं सरळ. आणि हा पूर्ण भाईंदर वेस्टचा एरिया आहे. पुढे गेला तर उत्तन वगैरे लागतो, उत्तन बीच वगैरे ते पुढे. तर इथून आपल्याला जायचं सरळ. तर हा पूर्ण आतमध्ये फॉरेस्ट एरिया, जंगल एरिया आहे. तर मित्रांनो, लिटरली आहे ना, निसर्गरम्य क्लायमेट आहे इकडे. बघू शकता आजूबाजूला पूर्ण झाडच आहेत, पूर्ण फॉरेस्ट एरिया आहे. तर इथून आपल्याला जायचं सरळ चालत चालत आतमध्ये. मी विचारलं, इकडे एक ऑटो उभी होती बाहेर, तर आश्रम आहे आतमध्ये आणि तिकडे भरपूर काय बघण्यासारखे आहे. तिकडे गौशाळा पण आहे, परत शंकराचा एक मोठा स्टॅच्यू आहे तिकडे, ते आपल्याला जाऊन आतमध्ये बघायला भेटेल. आणि अशा काही काही गोष्टी आपण आतमध्ये जाऊन एक्सप्लोर करूया. तर आपण इथून आपला प्रवास सुरू करूया. बघा, एकदम फुल शांतता आहे आणि असं वाटेल तुम्ही गावी चालत. तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला कोकणातला फील भेटेल. काही असे माझे व्हिडिओज आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की तुम्ही कोकणात आलात किंवा मालवण या साईडला आलात. तर बघू शकता तिकडे पण काही हॉटेल्स वगैरे आहेत आणि हा पूर्ण निसर्गरम्य वातावरण, क्लायमेट, आजूबाजूला पूर्ण झाडच झाडच झाडं आणि एकदम मस्त शांत हवा सुटली आता, त्याच्यामुळे अजून खूप छान वाटतंय बघायला.
आणि तिकडे तुम्ही बघू शकता नारळाचं झाड पण आहे वरती. आणि इकडे I guess तुम्ही स्टे वगैरे पण करू शकता, हॉटेल्स वगैरे आहेत आजूबाजूला जर तुम्हाला यायचं असेल तर. आणि इथे लेफ्ट साईडलाच हे मंदिर आहे, त्याच्या हे मंदिर बंद आहे आता सध्या, चालू नाही आहे कारण मी दुपारच्या वेळेस आलो आहे. आणि हे इकडे पूर्ण झाडं वगैरे आहे, तिचं झाड आहे मोठं आणि पपयाचं झाड इकडे आहे, ते तिकडे नारळाचं झाड, म्हणजे पूर्ण फॉरेस्ट एरिया हा बघा या साईडला पूर्ण फॉरेस्ट एरिया, तिथून इथपर्यंत पूर्ण जंगलामध्ये हे वसलेलं आहे. आणि ह्या साईडला आहे ना तिथे एक सुंदरशी मूर्ती आहे गणपतीची, ती तुम्हाला दाखवतो. हे बघा किती सुंदर मूर्ती आहे गणपतीची, एकदम छान मूर्ती आहे गणपतीची. झूम करतो, गणपती बाप्पा मोरया. ठीक आहे, तर मित्रांनो आपण अजून एक स्पॉट एक्सप्लोर करणार. एक शंकराची मूर्ती आहे, त्या स्पॉटला आपण शंकराची मूर्ती आहे, सुंदर सफेद कलरची मूर्ती आहे, त्या पाठीमागेच नंदी बैल आहे. तर तुम्हाला मी दाखवतो, माझ्या पाठीमागे बघू शंकराची मूर्ती आहे व्हाईट कलरची आणि नंदी बैल आहे. आणि हा इकडून असा जाण्यासाठी स्पॉट आहे, तर आपण जाऊया वरती. आणि तुम्ही वरती आलात तर पूर्ण हा व्ह्यू जो वरून दिसतो ना एकदम अमेझिंग व्ह्यू दिसतोय. आणि तिकडे आपली शंकराची मूर्ती आहे व्हाईट कलरची, त्या पाठीमागे पण ब्लॅक कलरची मूर्ती आहे शंकराची, तुम्हाला थोडं जवळून दाखवतो. एवढा सुंदर प्रकारे ह्या लोकांनी स्टॅच्यू टाईप शंकराची मूर्ती बनवले, म्हणजे तुम्ही जवळून येणार बघणार तेव्हा कळेल, मी असं बोलून तुम्हाला कळणार नाही. आणि इथून हा व्ह्यू आहे आणि इकडून जो हा टॉप व्ह्यू दिसतो तो एकदम अप्रतिम आहे, बघण्यासारखा टॉप व्ह्यू आहे. इकडून ते एक मंदिर आहे त्या साईडला आणि इकडे ही शंकराची मूर्ती इकडे या साईडला सुंदर. तर मित्रांनो सध्या आपण ह्या स्पॉटच्या गौशाळेमध्ये आहेत. म्हणजे इकडे आपण जे बघितलं आता ह्या साईडला जे बघितलं ते होतं शंकराचं मंदिर, सफेद कलरची व्हाईट कलरची मूर्ती होती. आणि राईट साईडला गौशाळा आहे. आपण ही गौशाळा आतमध्ये एक्सप्लोर करूया. इकडे एक आहे लेफ्ट साईडला, लेफ्ट साईड इथे एक पुढे एक आहे आणि पाठीमागे गौशाळा आहे. आणि इकडे बघू शकता हे आतमध्ये 4 बैल आहेत ह्या साईडला आणि पूर्ण इथून तिथपर्यंत पूर्ण गौशाळा आहे. आणि एकदम साफसफाई केली, प्रॉपर हायजेनिक आहे. असं नाही की काही घाणेरडपणा इकडे ठेवलेला आहे की कुठे घाण आहे, असे तुम्हाला घाण दिसणार नाही इकडे. तर आतमध्ये इकडे बघू शकता फॅन पण लावलेत, चारी बाजूने फॅन लावलेत. 1 2 3 4 5, 5 बैल आहेत. आणि इकडे ह्या साईडला चारा वगैरे टाकलाय इकडे. आणि इकडे एक लेफ्ट साईडला एक बैल आहे आणि त्या साईडला पूर्ण वासर आहेत राईट साईडला.
तर मित्रांनो, नक्की या स्पॉटला व्हिजिट मारा. बेस्ट प्लेस हा आहे. जरा तुम्हाला गौशाळेची आवड असेल, म्हणजे गाई बैल ह्या लोकांची तुम्हाला आवड असेल, गौशाळा बघायची आवड असेल तर नक्की या प्लेसला व्हिजिट मारा. बेस्ट पार्ट आहे की पूर्ण साफसफाई आहे इकडे, पूर्ण एका ठिकाणी पण घाण दिसणार ना तुम्हाला, एवढं साफसफाई करून ठेवलं आहे लोकांनी, प्रॉपर हायजेनिक आहे. तर ह्या स्पॉटला तर नक्की व्हिजिट मारा. तर I hope मित्रांनो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल, ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. जे पण माझ्या पद्धतीने होईल ते एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केला आहे. बेस्ट प्लेस इकडे बघण्यासारखं एक गौशाळा ही तुम्हाला मी दाखवली. तर अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये आपण भेटूया. नेक्स्ट व्हिडिओ जो पण माझा येईल, आणि मी प्रत्येक विकेंडला व्हिडिओ शूट करतो. आज पण संडे होता, संडेला दुपारी हा व्हिडिओ मी शूट केला आहे. मग उद्यापासून परत रेग्युलर आपलं 9 to 5 job जे आपण सगळे मुंबईकर करतो, म्हणजे जे पण जॉबला जातात ते सगळेजण तेच 9 to 5 job करतात. त्याच एका नवीन नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत टाटा, बाय बाय.